सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. भरभरून शुभेच्छा. रमा दिदी रमा दिदी दिलेल्या वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिलेल्या सर्वांचं आभार व्यक्त करत आहे. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. दीपाली, आपण जर ही लाईव्ह दुपारी घेतली घेतली असती तर दुपारीच घ्यायला पडली असती नाही, पण टाईमच टाईमच नव्हता टाईमच नव्हता.
दुपारी लाईट घेतली असती तर तुम्हाला टाइमच नसता. आणि पोरीनं हे एवढं करूही नसतं दिलं आपल्याला.
नाही करू नसतं खरंच.
ते झोपेल होती म्हणून हे एवढं जमलं नाही.
बरोबर बरोबर बरोबर. स्वरा, माझा तो बड्डेचा व्हिडिओ टाकला तो चालला का ग स्वरा दिदी? रमा दिदीचा बड्डेचा व्हिडिओ टाकला तो चालला का बघ बरं, किती किती व्ह्यू झाले त्याला? नेटवर्क कटलेलं होतं. आणि काय झाले आहे भाऊ? नाही नाही, स्वरा दिदी, आपल्या रमा दिदीचा बड्डेचा व्हिडिओ टाकला ना आज नऊ वाजता, आता तो बघितला का तू? त्याला कमेंट कर बरं छानपैकी एक. आता बड्डे बड्डे झाला ना दिदीचा, तर मग तो बड्डेचा व्हिडिओ टाकला तर बघ. आज सकाळपासून खूप व्यस्त होतो, त्यामुळेच मी सकाळपासून लाईव्ह घेतलीच नाही. मी म्हटलं चला आता बड्डे झाल्यानंतरच लाईव्ह घेऊ निवांत. हो, नेटवर्कमध्ये आहे आता. हो हो, नेटवर्कमध्ये आहे आता स्वरा दिदी.
काय पाहिजे? हा, काय पाहिजे?
गोल गोल फिरत आहे का? बघ आता बघ.
तुझं का?
अटकत आवाज येत आहे, येत नाही.
तू भीमा व्ही I P गाणं, व्ही I P खाणं, V I P माणसं.
V I P माणसं न मान बाबासाहेबान दिले.
बाबासाहेब इकडे बाबासाहेब
सकाळ सकाळपासून सकाळपासून जिओचं नेट वापरलं, बी एस एन एल नेट संपून गेलं.
बाबासाहेब दिलं बाबासाहेबान.
भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास.
नाच नाच माय माय माय.
आज इस्त्रीचे कपडे त्याले अत्तराचा वास.
कापड अत्तराचा वास, भारीत सुटन भारीत बुट, अंगावरी सोनं नाणं.
बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान. हा.
मला आज दीदीचीच नवा येत आहे.
जाऊ दे, हे लाईव्ह फाईव्ह बंद करून टाकतो लाईव्ह.
अव शॉर्ट पाहा ना, व्हिडिओ चालेल ना आपला.
हम्म, जाऊ दे लाईन फाईव्ह. लाईव्हच्या नादात नाही लागत त्याला.